मुलांना नेहमीच गोड खायला आवडतं. नेहमी नेहमी बाहेरचं देण्यापेक्षा आता घरातच आपण हेल्दी लाडू कसे करणार आहोत हे बघूयात. त्यासाठी आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. त्यापेक्षा कमी क्वांटिटीमध्ये बेसन घ्यायचं आहे आणि त्यापेक्षा कमी क्वांटिटीमध्ये म्हणजेच अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे आणि ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपण घेतलेलं तूप त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ते तूप व्यवस्थित सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि हो, तूप गरम करून थंड करायचं आहे. गरम गरम तूप टाकायचं नाही. ते सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि नंतर त्याचा पाणी घालून जास्त घट्टही नाही, जास्त सैलही नाही, गोळा बनवून घ्यायचा आहे. कारण त्यामध्ये रवा असल्यामुळे तो पाणी ऑब्झर्व करणार आहे. गोळा व्यवस्थित बनवून घ्यायचा आणि दहा मिनिटे तसंच ठेवायचा. दहा मिनिटानंतर गोळा अजून घट्ट होतो, कारण त्यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे त्याने पाणी ऑब्झर्व केलेलं आहे. आणि नंतर इथे दहा मिनिटानंतर आपण छोटे छोटे गोळे करून त्याच्या पुऱ्या तयार करणार आहोत. तुम्ही पाहिजे तर लाटूनही घेऊ शकता. इथे मी हातावरच करत आहे, पण लाटताना जास्त पातळ करू नका, म्हणजे पातळ नको आहे, जाडच ठेवा. अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि नंतर लगेच गॅसवरती कढई ठेवून आहे आणि तेल तापलं आहे. तेल तापल्यानंतर लगेच त्यामध्ये पुरी टाकून दोन्ही साईडने पुरी ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहे. आणि पुरीला ब्राऊन कलर आलाच पाहिजे, तेव्हा लाडू छान होतात. आणि गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, फुल करायचा नाही, नाहीतर पुऱ्या जळतील. पुऱ्या जळाल्यानंतर लाडू चांगले लागणार नाहीत. अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या तयार करून घेतल्या आहे. नंतर त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे आणि नंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी इथे बारीक करून घ्यायचे आहे. ते लगेच बारीक होतात. नंतर मी ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले, त्यामध्ये काजू, अक्रोड आणि बदाम बारीक करून घेतलेले आहेत. नंतर कढईमध्ये थोडं तूप घालायचं आहे. आपण ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने गूळ घ्यायचा आहे त्याच क्वांटिटीमध्ये आणि तो मी तुपामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला काही चाचणी बनवायची नाही, फक्त तो गूळ पातळ करून घ्यायचा आहे. आणि इथे ऑलमोस्ट आपला गूळ रेडी झाला, पातळ झाला आहे आणि आपण त्या सारणामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि त्या पूर्ण सारणाला तो व्यवस्थित मिक्स होईल करून घ्यायचा आहे. कुठेही कोरडा सोडायचा नाही, पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मिक्स करा आणि हाताने करू नका. गूळ गूळ आणि तूप गरम आहे त्यामुळे शक्यतो चमच्यानेच करा.
नंतर त्यामध्ये बारीक केलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहे आणि मी थोडे ड्रायफ्रूट्सचे कापही ठेवले होते. त्यामध्ये पिस्ता, काजू आणि बदाम हेही त्यात टाकून घेते घ्यायचे आहे. नंतर ते सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. लाडू खाताना ड्रायफ्रूट्स दाताखाली आले की मज्जा येते. आणि नंतर त्याच्या अशा पद्धतीने लाडू करून घ्यायचे आहेत. इथे मी हे बघा अशा पद्धतीने केलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. आणि ऑलमोस्ट इथे आता सर्व लाडू तयार आहेत. तर नक्कीच करून बघा, तुम्हालाही आवडतील आणि तुमच्या मुलांनाही आवडतील. आणि लाडू हेल्दीही आहेत. माझ्या मुलाला तर खूप आवडले, बघा तुम्हीच.
हे घे.
मस्त झालं.
खरंच.